वाडा तालुक्यातील तिळसे गावात शेतात पडलेल्या महावितरणाच्या विजेच्या तारेचा धक्का लागून एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. गणपत लक्ष्मण दळवी असे मृत व्यक्तीचे नाव. मिळालेल्या माहितीनुसार गणपत दळवी हे नेहमीप्रमाणे कामावर जाण्यासाठी शेतातून जात होते. त्यावेळी शेतात खाली पडलेली वीज वितरण कंपनीची जिवंत तार त्यांच्या संपर्कात आली. जोरदार विद्युत धक्का बसल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेमुळे तिळसे गावासह वाडा तालुक्यात खळबळ उडाली असून ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. ही दुर्घटना महावितरणाच्या गंभीर निष्काळजीपणामुळे घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. अनेक दिवसांपासून परिसरातील वीज तारा धोकादायक अवस्थेत असतानाही महावितरणाकडून योग्य देखभाल व दुरुस्ती करण्यात आली नसल्याचे सांगण्यात येत आहे. विशेष म्हणजे पालघर जिल्ह्यातील विविध भागांमध्ये यापूर्वीही महावितरणाच्या निष्काळजीपणामुळे अशा प्रकारच्या अनेक दुर्घटना घडल्या आहेत. काही ठिकाणी विजेच्या उघड्या व पडलेल्या तारांमुळे मुक्या जनावरांचा मृत्यू झाल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत. मात्र या गंभीर बाबींकडे महावितरण प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जात आहे. महावितरणाला नेमकी कधी जाग येणार? पालघर जिल्ह्यात किती जीव गेल्यानंतर ठोस उपाययोजना केल्या जाणार, असा संतप्त सवाल नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी तत्काळ संपूर्ण जिल्ह्यातील वीज वाहिन्यांचे सर्वेक्षण करून धोकादायक तारा दुरुस्त करण्याची मागणी होत आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. दरम्यान मृत गणपत दळवी यांच्या कुटुंबियांना तत्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच या प्रकरणी दोषी असलेल्या महावितरण अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी जोरदार मागणी ग्रामस्थ व नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. News police reporter Dnyaneshwar Palve, Wada.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.